मित्रांनो, चिखलदऱ्यामधील जे उद्यान आहे मध्यभागी, त्या उद्यानामध्ये हे जे मेळघाट व्याघ्र प्रकल्प गुगामल वन्यजीव विभाग चिखलदरा यांच्यामार्फत जे निसर्ग माहिती केंद्र आहे, हा व्हिडिओ मुद्दाम मी यासाठी टाकत आहे की प्रत्येक विद्यार्थ्याने हा व्हिडिओ पाहावा, प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक शिक्षकाने आणि प्रत्येक पालकाने दाखवावा असा खूप छान व्हिडिओ आहे हा. कारण यामध्ये मेळघाटमधील संपूर्ण सजीव सृष्टी असेल, निसर्गसृष्टी असेल, या सगळ्यांची इत्थंभूत माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर परिसर अभ्यास किंवा विज्ञान, भूगोल, इतिहास या सगळ्यांचा एकत्रित संगम या माहिती केंद्रामध्ये आपल्याला दिसते. त्यामुळे हा व्हिडिओ प्रत्येकाने पाहायला पाहिजे, मुलांना दाखवायला पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ मी स्वतःहून पहिल्यांदा टाकत आहे. आजच चिखलदऱ्याला आम्ही आलेले आहोत आणि आजच टाकत आहोत. माहिती दिलेली. विदर्भातील एकमेव हिल स्टेशन कोणते? चिखलदरा. महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता? शेकरू. मेळघाट व्याघ्र प्रकल्प भुंकण्यासारखा आवाज करणारा सस्तन प्राणी कोणता? भेकर. जगातील सर्वात हिंस्त्र प्राणी कोणता? ह्याच्यामध्ये आपलं दिलंय. <laughs> उभयचर वगैरे सगळे प्राण्याची माहिती दिलेली आहे याच्यामध्ये. बेडकाच्या जीवन जीवनातील टप्पे, फुलपाखरे, हे तर चौथ्या वर्गाला पाठच आहे परिसर अभ्यासामध्ये. फुलपाखरांचे जे आहेत लाईफ सायकलचे जे टप्पे आहेत, हे टप्पेच पुस्तकामध्ये आहेत, त्यामुळे हे फार आवश्यक आहे. फुलपाखराचे जीवनचक्र हे आपल्याला चौथ्या वर्गाच्या परिसर अभ्यासामध्येच हा अभ्यास आहे. मेळघाटमध्ये आढळणारी सगळी फुलपाखरे, कोणकोणते फुलपाखरे, फुलपाखराची वर्तणूक कशी असते, सगळी माहिती या निसर्ग माहिती केंद्रामध्ये दिलेली आहे.
अपृष्ठवंशीय, इन्सेक्ट, कीटक, हनी, बीज सगळ्या माहिती दिलेल्या आहे. म्हणजे हा व्हिडिओ किंवा हे माहिती केंद्र खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यासाठी फारच उपयुक्त. हा बघा कोळी, कोळ्याची शरीररचना, जीवन. इथे जंगल वाचन. आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर अरण्य ऋषी यांची आठवण आपल्याला नक्की येते. काही दिवसापूर्वीच आपल्यातून पक्षी विश्व मारुती चित्तमपल्ली अर्थात आपले अरण्य ऋषी आपल्यातून निघून गेले. या पर्यटन माहिती केंद्रामध्ये किंवा या निसर्ग माहिती केंद्रामध्ये जेव्हा आपण येतो त्यांची प्रकर्षाने आठवण येते, कारण त्यांनी जेवढं निरीक्षण केलं भारतात कुणीही पक्षाचं निरीक्षण केलेले नाही, तेवढा अभ्यास कुणीही केलेला नाही. हे बघा पक्षी विश्व पूर्ण, ऋषी, कवके, प्रजाती, म्हणजे परिसर अभ्यास आणि विज्ञान हे एकच आहे. वरच्या इयत्तेला तो विज्ञान आहे आणि खाली परिसर अभ्यास, तो सगळा अभ्यास खरं तर याच्यामध्ये होऊन जाते. एवढा छान हे पर्यटन केंद्र आहे महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्प. आतमध्ये आल्याच्यानंतर तीन दालन आहेत. हे पहिलं त्याच्यामध्ये मेळघाटील संस्कृती म्हणून आहे, त्याच्यानंतर हे सुद्धा तुम्हाला मी दाखवलं, त्यानंतर हे तिसरं. हे तीनही खूप छान अभ्यास पूर्ण तयार केलेले आहेत, सचित्र तयार केलेले आहे. खूप सुंदर हे आपल्याला पाहायला मिळते, अभ्यासायला मिळते. आणि छान हे मुलांनी बटन दाबलं, प्रेस केलं की इथे आवाज येत होता, सध्या ते बटन बंद केलेलं आहे. म्हणजे छान वृक्ष प्रजाती असतील, लहान वनस्पती म्हणजे धबधबे, सगळं माहिती, मेळघाटची जलसमृद्धी, हे सगळी माहिती यामध्ये दिलेली आहे.
तुम्ही बघितला ना?
हम्म.
अरे आला का? निसर्ग माहिती केंद्र. हे जे बेडकाचे आवाज येत आहे हे संपूर्ण कृत्रिम साऊंड तयार केले आहे.